या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या राम शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या राम शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम शिंदेचं करायचं काय? रोहित दादा, रोहित दादा, रोहित दादा, रोहित दादा अटक करणाऱ्या सरकारचा.
शेजारी बसलाय बाळ्या.
तुम आगे बढ़ो, रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा एकच वादा, रोहित दादा, रोहित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार रोहित दादा पवार साहेब यांना अटक करणाऱ्या सरकारचा.
या ठिकाणी जिल्ह्यातील कर्जतमध्ये आहोत. या ठिकाणी रस्ता रोको आ- आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सुरू झालेलं आहे. जो बाजी या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी सरकारच्या विरोधात हा रस्ता रोको आंच्या आंदोलन करण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं तर कुसडगाव या ठिकाणी जे अ, सैन्य प्रशिक्षण दल, प- पोलीस प्रशिक्षण दल या ठिकाणी करण्यात आलं होतं. या पोलीस प्रशिक्षण दलाच्या उद्घाटनालाच विरोध केल्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या ठिकाणी आक्रमक झाला आहे. कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे सर्वजण या ठिकाणी आक्रमक झालेत. आपण आंदोलकांशी या ठिकाणी संवाद साधूया. आंदोलक आहेत, आपण त्या ठिकाणी बोलूया. दोन मिनिट. आजचं हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येते, त्या कशाचमुळं आंदोलन आणि सर्व अचानक रस्त्यावर बसलेले कार्यकर्ते, पदाधिकारी?
कुसडगावला पोलीस ट्रेन ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन आज आदरणीय रोहितदादा पवार आणि माजी गृहमंत्री देशमुख साहेब यांच्या हस्ते ठेवलेलं होतं. परंतु या राज्याचे गृहमंत्री असतील, प्रशासन असेल, त्यांनी रोहितदादांना त्या ठिकाणी जाण्यापासून अडवलेलं आहे. त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे पोलीस डिपार्टमेंटकडून आणि म्हणून हे रास्ता रोको आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्याचा निषेध, त्या घटनेचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करत आहोत.
आपण या ठिकाणी पाहिले की कुसडगाव इथं जे अ, पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे त्याच्या उद्घाटनाला विरोध करण्यात आल्यामुळे आणि रोहित पवारांना ताब्यात घेतले, त्याच्या विरुद्ध संतप्त प्रतिक्रिया कर्जतमध्ये उमटली आणि या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. गणेश जेवरे, अहमदनगर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.